चला मुलांनो, सरासरीवरचा एक छान प्रश्न घेऊन आले मी तुमच्यासाठी. काय पहा प्रश्न, एका वर्गातील तीस मुलांचे सरासरी वय बावीस वर्षे आणि त्या सरासरीमध्ये जर वर्ग शिक्षकाचं वय मिळवलं तर सरासरी किती येते? तेवीस वर्षे येते. तर आपल्याला वर्ग शिक्षकाचं वय काढायचं सांगितलंय पहा. आता हे कसं काढणार आपण? अगोदर मुलांचे सगळ्यांच्या मुलांच्या वयांची बेरीज किती होती ते काढणार. कसं काढणार? तीस गुणिले बावीस किती आलं? बावीस त्रिक सहासष्ट आणि शून्य इतकी आली वयाची बेरीज. आता तीस मुलं आहेत, त्याच्यात शिक्षकांचं मिळवलं म्हणजे किती होणार? एकतीस. आणि त्यांची सरासरी किती आली? तेवीस. यांचा जर गुणाकार केला तर किती होईल पहा. तीन एक तीन, बे एक बे, नेहमीचं शून्य, तीन त्रिक नऊ आणि तीन दुने सहा, बेरीज करा तीन नऊ दहा अकरा, हातचाला एक सात, सातशे तेरा होती पहा. आणि काय करायचं आहे आता? सातशे तेरा मधून काय करायचे? हे सहाशे साठ वजा करायची, तीनाशे तीन राहिले, अकरातून सहा गेले पाच आले, इथं सहा होते, सहातून सहा गेले शून्य, म्हणजे त्रेपन्न वर्ष आलं. किती आलंय? त्रेपन्न वर्ष आलं. पण ट्रिकने एकदम सोपं सांगणार आहे मी. काय करायचंय, हे जे तीस मुलं आहेत हे आणि शिक्षकाला धरून जी सरासरी आली या दोन अंकाची फक्त बेरीज करायची पहा. तीस अधिक तेवीस किती आलंय? त्रेपन्न, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन. म्हणजे ट्रिकने उत्तर काढायला एकच सेकंद वेळ लागलाय पहा. काय केलंय आपण? मुलांची संख्या आणि शिक्षक ऍड करून आलेली सरासरी यांची फक्त बेरीज केली पहा. पण ते कसं सोडवता येतं ते मी फक्त तुम्हाला सांगितलं इथे. ट्रिक जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक अँड शेअर.